जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. आता त्यांना मागील सर्व पैसे या तारखेपर्यंत भेटणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल ती कोणती तारीख व किती पैसे भेटणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेतील मागील सर्व पैसे, आता तुम्ही म्हणत असाल मागील कोणते, फक्त सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीनच महिन्याचे पैसे येणे बाकी आहे. बाकी सर्व पैसे लाभार्थ्याला मिळालेले आहेत. आता काही लाभार्थी म्हणतात आम्हाला तर मिळाले नाही. नव्वद टक्के लाभार्थ्यांना मागील सर्व पैसे भेटलेले आहेत. जर तुम्ही आपले मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर मागचे व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये लाईव्ह स्क्रीनशॉटसुद्धा दाखवले आहेत. आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे भेटणार आहेत. म्हणजे तुम्ही म्हणत असाल एकवीसशे रुपये एकवीसशे रुपयेप्रमाणे सरकार देणार होते, नाही तर तुम्हाला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे पैसे तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे भेटतील व डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला एकवीसशे रुपये एकवीसशे रुपयेप्रमाणे भेटतील. आता तुम्हाला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे तुम्हाला पैसे आहेत ना डायरेक्ट डी बी टी मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता डी बी टी मार्फत जमा झाले की तुम्हाला डायरेक्ट मॅसेज पडून जाईल, तुमच्या बँक खात्यामध्ये एवढे एवढे रुपये क्रेडिट झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही आता इथून पुढे तुम्हाला टेन्शन घ्यायची जरूरत नाही, तुमचे पैसे रेग्युलर मिळतील. आता तुम्ही म्हणत असाल किती पैसे भेटतील, दीड हजार रुपये प्रमाणे तुम्हाला तीन महिन्याचे पैसे मिळून जातील. साडेचार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता वन टाईम होते का स्टेप वाईज होते आता ते सांगता येत नाही. आता या योजनेबद्दल जर काही माहिती आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, आपण त्याच्यावर अपलोड करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.